लाडक्या बहिणींना दरमहा एकवीसशे रुपये मिळाले पाहिजेत, अशी मागणी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या महिला आघाडीने केली आहे.
महायुतीने निवडणुकीच्या जाहीरनाम्यात नमूद केल्याप्रमाणे लाडक्या बहिणींना दरमहा एकवीसशे रुपयांचे अनुदान तातडीने द्यावे या प्रमुख मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा महिला आघाडीने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात घोषणाबाजी करत याबाबतचे निवेदन सादर केले. शिवसेना जिंदाबाद, निवडणुकीत केवळ मतदानापुरती गॅरंटी, सत्तेवर आल्यानंतर मात्र कोलांटी, असली कूटनीती बंद करा नाहीतर खुर्ची खाली करा, लाडक्या बहिणींना दरमहा एकवीसशे रुपये मिळालेच पाहिजेत अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी महिलांच्या प्रश्नांवर लाडकी बहीण योजनेच्या अनुदानातील अडचणींवर महसूल उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांच्याशी चर्चा करून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे लेखी निवेदन देण्यात आले. यावेळी महिला आघाडीच्या शशिकला चिवडशेट्टी, प्रीती नायर, स्वाती रुपनर, ज्योती माळवतकर, गीता मदन, श्रीदेवी बगले, मीनाक्षी गवळी, मीना सुरवसे, जोहरा रंगरेज, सुनीता लोंढे, सुनंदा शिरूर, नागमणी भंडारी, दीपाली पवार, आशा कदम आदींसह महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.